नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आत्ताच्या ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये जसे पॅरिस मध्ये एक परिषद झाली आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी, तिथे मोदी गेले. मोदी तिथून अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेले, वॉशिंग्टन DC मध्ये अनेक जणांना भेटले. पण त्या अगोदर एक घटना घडली आणि त्याच्यामध्ये ब्रसेल्समध्ये एक परिषद झाली. त्या ब्रसेल्स परिषदेमध्ये नेटो ही जी ऑर्गनायझेशन आहे त्याच्यामधल्या सर्व देशांचे डिफेन्स मिनिस्टर्सची ही मीटिंग होती आणि ह्या मीटिंगमध्ये काय ठरलं हे आपल्याला अतिशय आश्चर्यजनक अशा घडामोडी तिकडे घडल्या आणि त्या कव्हर करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी बनवते आहे. मी साधारणपणे 20 जानेवारीच्या दरम्यान एक व्हिडिओ प्रकाशित केलेला होता. त्याच्यात मी म्हटलेलं होतं की हे त्यांचे परराष्ट्र मंत्री अमेरिकेचे तत्कालीन, अर्थात 20 जानेवारीला शपथविधी झाला त्याच्या अगोदर 24 तास मी तो व्हिडिओ बनवला होता. आणि अँथनी ब्लिंकेन हे मावळते म्हणजे शेवटचे 24 तास उरले होते तरी देखील ते पका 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 बोलतच होते. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की एक वेळ युक्रेन तयार होईल भूभाग सोडण्यासाठी, अर्धा जे काय रशियाने जिंकून घेतलेला आहे ते द्यायला युक्रेन तयार झाला तरी ह्या समेट आम्हाला मान्य नाही. आणि हे आम्हाला म्हणजे कोण हा एक प्रश्न त्यावेळी माझ्या मनात होता. मला असं वाटलं होतं की केवळ डेमोक्रॅटिक पक्ष आणि त्यांचे हे फॉरेन सेक्रेटरी असल्यामुळे ते डेमोक्रॅटिक पक्षाचा उल्लेख करत असतील की हे आम्हाला मान्य नाही म्हणजे अमेरिकेमधला जो प्रमुख विरोधी पक्ष आहे त्याला हा तोडगा काही मान्य होणार नाही असं ब्लिंकेन साहेब सांगतायत. पण त्याची व्याप्ती जी होती ती खूप मोठी होती हे माझ्या नंतर लक्षात आलं ते ह्या ब्रसेल्सच्या कॉन्फरन्स नंतर. त्याच्याही अगोदर मी एक जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यात मी म्हटलं होतं की तिथे काही ठिकाणी त्यांनी न्यूक्लिअर वेपन्स तैनात करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने युद्धाचं एस्कॅलेशन केलं जाईल, युद्धाची व्याप्ती वाढवली जाईल, प्रयत्न केले जातील याबाबत त्या काळामध्ये साशंकता होती 20 जानेवारीपर्यंत. पण 20 जानेवारीला ट्रम्प आल्यानंतर तरी यांच्या एकंदर भूमिकेमध्ये फरक पडलाय का, तो पडलेला दिसत नाहीये. आज झेलेन्स्की यांच्याशी ट्रम्प यांनी बोलणी केली आणि त्यांनी पुतीन यांच्याशी सुद्धा जवळजवळ 1.5 तास बोलणी केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाटाघाटी सुरू व्हायला पाहिजेत. अर्थात पुतीन यांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या, ट्रम्प यांनी सुद्धा काही स्पष्ट केल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही जी मिळवलेली भूमी आहे ती आम्ही भूमी सोडणार नाही.
कुठल्याही परिस्थितीमध्ये युक्रेनला नेटोचा सभासद करता येणार नाही ही आश्वासनं अमेरिकेकडून घेतल्यानंतर पुतीन वाटाघाटीसाठी तयार झालेले आहेत. ट्रम्प यांना विचारलं गेलं की या वाटाघाटी ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये झेलेन्स्कीचं काय, झेलेन्स्की येणार की नाही? त्या ट्रम्प यांनी सांगितलं की झेलेन्स्कीचा काय प्रश्न येत नाही, त्यांना काय म्हणायचंय हा मुद्दा वेगळा आहे. एकंदरीतच त्यांची लोकप्रियता जी आहे, त्यांचं जे अप्रुव्हल रेटिंग आहे ती घसरलेली आहे युक्रेनमध्ये, तेव्हा त्यांचं मत विचारात घेण्याची गरज नाही, त्यांनी वाटाघाटीत हजर राहण्याची सुद्धा गरज नाही. जे काही ठरेल वाटाघाटीमध्ये त्याच्यावरती सह्या करायचं काम झेलेन्स्की करतील असं आश्वासन देऊन ट्रम्प साहेब मोकळे झाले. तेव्हा हे एक असं युद्ध आहे की ज्या युद्धामध्ये ज्या देशाची भूमी अडकलेली आहे, अर्धी भूमी दुसऱ्याच्या हातात जाणार आहे, त्या देशाला वाटाघाटीच्या टेबलावर सुद्धा बोलवलं जात नाहीये. आणि ते का जात नाहीये याचं कारण असं की हा जो कोणी राज्यकर्ता आहे तो एक बाहुला आहे आणि तो कोणाच्या तरी इशाऱ्यावर नाचतो आहे. ते इशारे देणारे जे कोण आहेत ते बसलेले आहेत EU मध्ये, म्हणजे युरोपियन युनियन मध्ये बसलेले आहेत. हे युरोपियन युनियनचे डिफेन्स मिनिस्टर्स आहेत, ते ब्रसेल्समध्ये आले आणि ते पूर्ण तयारीनिशी आलेले होते. हे युद्ध दामटायचं कसं पुढे, हे युद्ध कसं पुढे दामटायचं, कल्पना करा तुम्ही की युक्रेन युद्धासाठी अमेरिकेने $300 बिलियन मदत आतापर्यंत पाठवली. EUनी असं म्हणतात की 150 बिलियन डॉलर दिले या सगळ्यासाठी, म्हणजे त्यांचा वाटा छोटा आहे, अमेरिकेचा वाटा मोठा आहे. तेव्हा अमेरिका जर का ह्याच्यातून बाहेर पडली तर आपण काय करणार? त्यांना काहीच करायचं नाहीये, त्यांना एक अणुबॉम्ब तिकडे जाऊन फोडायचा आहे जेणेकरून अणुयुद्धाला सुरुवात होईल. तेव्हा त्यांना युद्ध संपवायचंच नाहीये, अगदी स्पष्ट गोष्ट आहे. आणि तशाच पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी, नेटोमध्ये निर्णय घेण्यासाठी ते बाया सरसावून तिथे पोचलेले होते. पण तिथे अमेरिकेचे जे डिफेन्स मिनिस्टर किंवा सेक्रेटरी म्हणू आपण पीट हेगसेथ आलेले होते आणि त्यांनी हे स्पष्ट केलं की अमेरिका या अशा कुठच्याही प्रयत्नांमध्ये सहभागी नाही, आम्ही ह्याच्यामध्ये पडू इच्छित नाही, हे युद्ध, ह्या युद्धाला विराम मिळण्याची गरज आहे, ताबडतोबीने गरज आहे आणि त्याच्यासाठी वाटाघाटी सुरू करण्यासाठी म्हणून अमेरिका कटिबद्ध आहे. हे त्यांचं जे भाषण झालं त्याच्यानंतर मंडळी त्यांची विमानं खाली उतरली. तर कारण असं की नेटो ही संघटना जी आहे तिच्यामधला सर्वात मोठा मुखत्यार जो आहे तो अमेरिका आहे आणि अमेरिकेला जर का ते युद्ध नको असेल तर अमेरिका आपले जे रिसोर्सेस आहे नेटोचे, ते रिसोर्सेस जर का त्यांनी मागे घेतले तर ह्यांच्या हातात काय आहेत?
ह्यांनी वर्षानुवर्ष म्हणजे दशकानुदशक आपल्या संरक्षणासाठी काहीही केलेलं नाहीये, कुठलीही गुंतवणूक केलेली नाहीये. सगळा पैसा वाया घालवलेला आहे. जसा अमेरिकेतल्या डेमोक्रॅट्सनी घालवला तसा त्यांनी वाया घालवला आहे. सगळे लिबरल, युरोपियन युनियनमध्ये प्राबल्यच मुळी या सगळ्या जागतिक लिंबूंचं होतं. तेव्हा अशा पद्धतीने पैसा त्याला काडी लावून झालेली आहे. आता युद्ध सज्जता काय, तर युद्ध सज्जता शून्य आहे. यांच्यापैकी कुठलाही देश युद्धात त्यांनी उतरायचं म्हटलं तर किती दिवस लढाई करू शकेल हा प्रश्न आहे. पण वल्गना चाललेल्या आहेत त्या युक्रेनच्या जीवावरती. शेवटचा युक्रेनियन जिवंत असेपर्यंत युद्ध चालू राहील. अरे शेवटचा युक्रेनियन बरोबर आहे, त्यांचं तुम्हाला माहितीये का आता कॉन्स्क्रिप्शन एज म्हणजे लष्करामध्ये भरती करायचं, सक्तीची भरती करायचं वय आता 15 का 16 वर्षापर्यंत आणलं गेलेलं आहे. इतकी भीषण परिस्थिती युक्रेनमध्ये आहे. सगळी त्यांची तरुण पिढी बर्बाद झाली. ज्या 30-40 लाख युक्रेनियननी देश सोडून ते तिकडे दुसऱ्या देशांमध्ये स्थायिक झाले, तिथून उचलून उचलून आणले जात आहेत, कारण ते देश कोऑपरेट करतायत भरती करून घ्या म्हणून. ही इतकी दयनीय अवस्था त्या युक्रेनची आहे. त्या सगळ्यांना डोनाल्ड ट्रम्प म्हणजे देवदूत वाटत असेल, जो हे युद्ध थांबवायला तयार झालेला आहे आणि त्यांच्या प्रभावाखाली रशिया तयार झालेला आहे. पण ह्या सगळ्यामध्ये झारीचे शुक्राचार्य म्हणून बसलेले आहेत ते ब्रसेल्समध्ये आलेले सगळे डिफेन्स मिनिस्टर. ते जे काय बोलतायत ते कितपत प्रत्यक्षात आणतील, वास्तवात आणतील ही गोष्ट वेगळी आहे. पण अशा पद्धतीने त्यांचं एक ऐक्य आहे आणि ते बोलून दाखवतायत. युरोपामधल्या अनेक देशांमध्ये अजूनही लिबरल सत्तेवरती आहेत, तिथे ज्याला आपण म्हणू नॅशनलिस्ट गव्हर्नमेंट जी आहेत ती आलेली नाही आहेत सत्तेवरती, ती येऊ घातलेली आहेत. पुढच्या काळातली ती काळ्या दगडावरची रेघ आहे असं आपण म्हणतो, पण ते जोपर्यंत प्रत्यक्षात घडत नाही तोपर्यंत मात्र आपल्याला काही म्हणता येणार नाही. मी माझे दोन व्हिडिओ आहे, त्याच्यावरचा एक व्हिडिओ आहे तो मी ह्याला जोडून लावणार आहे. दुसरा जो व्हिडिओ आहे त्याच्यात सुद्धा मी स्पष्टपणे म्हटलेलं होतं की जोपर्यंत ब्रिटन आणि युरोपामधली लिबरल्स जे आहेत यांची सत्ता संपुष्टात येत नाही तोपर्यंत युक्रेनचं युद्ध थांबणार नाही. ट्रम्प यांनी जरी आश्वासन दिलं होतं की सत्तेवर आल्यावर 24 तासात मी युद्ध थांबवीन, तरी त्यातला मोठा अडसर हे लोक आहेत. कारण ते ब्रिटनचे पंतप्रधान सुद्धा सांगत होते युक्रेनचं युद्ध थांबणार नाही म्हणून. म्हणून तर ते म्हणत होते की तिथे न्यूक्लिअर वेपन्स तैनात करा. ह्या सगळ्या ज्या घटना आहेत त्याच्यातून आपल्याला दिसतं की यांची सत्ता त्यांना सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय मूळ स्वरूपामध्ये बदल घडणार नाही. आता 23 फेब्रुवारीला जर्मनीमध्ये निवडणुका होतील, ह्याच्यानंतर वेगाने घटना घडत जातील अशी एक कल्पना आहे. काय होतंय ते आपण बघायचं आहे. पण हे जे सगळं सांगितलं ते हेगसेथ यांनी त्या सगळ्या प्रयत्नावर पाणी टाकलं आणि झेलेन्स्कींना कोणी विचारत नाही, ना कागदावर विचारत ना कशावर विचारत. ट्रम्प यांनी त्यांचं म्हणतात ना कागदाचं पुडकुलं केलं आणि टाकून दिलेलं आहे कचऱ्यामध्ये, अशी अवस्था आहे. पुतीन यांच्यासोबत हा प्रकार घडेल आणि काही दिवसामध्ये कदाचित त्यांनी कालमर्यादा सुद्धा ठरवली असेल किती वेळामध्ये पूर्ण करायचं, ते तसं पूर्ण होईल याची मला खात्री आहे. झेलेन्स्की यांनी एक कबुली दिलेली आहे की अमेरिकेचा जो खर्च झाला $500 बिलियन एवढे रेअर अर्थ, दुर्मिळ अशी एलिमेंट्स युक्रेनच्या जमिनीमध्ये दडलेली आहेत आणि त्याचा ताबा आम्ही अमेरिकेकडे देऊ, त्याचा ताबा आम्ही अमेरिकेकडे देऊ म्हणून झेलेन्स्कीने आश्वासन दिलंय. दुसरी गोष्ट, युक्रेनमध्ये ज्या कार्यरत आहेत अशा सगळ्या बायोलॅब्सचं काय करायचं ह्याचा निर्णय सुद्धा ट्रम्प घेतील. संपूर्ण जगभरात अशा म्हणतात की जवळजवळ 300 प्रयोगशाळा आहेत, त्याच्यामधल्या ज्या अमेरिकेच्या ताब्यात आहेत म्हणजे ट्रम्पच्या ताब्यात आहेत त्याच्यावरचे निर्णय आता होतील. हा एक स्वतंत्र विषय आहे आणि तो करायला पाहिजे, परंतु हा व्हिडिओ आणि सोबत माझा जो जुना व्हिडिओ आहे तो लावून देते आणि हा आपण बघाल अशी अपेक्षा आहे. त्याची लिंक मी देते वर्णनामध्ये दोन्ही व्हिडिओची, ते जोडून बघा म्हणजे तुम्हाला तो विषय जो आहे तो एकास एक लागून जरूर कळेल. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडेल तुम्हाला अशी आशा करते. लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.